नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज मस्तपैकी शाबूच्या पापड्या करायला चाललेल्या आहेत. बघू शकता, उन्हानं मला तर काय दिसे नाही, ऊन पडलेलं आहे ना, नवलाच कडक ऊन पडलेलं आहे. मस्तपैकी 1 किलोच्या केलेल्या आहेत. बघू शकता, ह्याच्यामध्येच किसून बटाटा, हिरवी मिरची, मीठ टाकून मस्तपैकी शिजवलेलं आहे आणि करायचं चाललेलं आहे. थंड होतंय ना म्हणून आपलं हे झाकून ठेवलं आहे आणि पाहिजे तेवढं पाटीत करून असं करत आहे. बघा, छान होतंय मस्त. बटाटा टाकायचं काय होतं मग नंतर तळल्यानंतर ना खूप छान दिसतो तो बटाटा आणि चव पण लागते. हिरवी मिरची बारीक करून टाकलेली आहे, बघू शकता. असं चाललेलं आहे करायचं मस्तपैकी. हे मी प्लास्टिक कागद अंथरलेलं आहे आणि मग खाली बेडशीट आहे, बघू शकता. म्हणजे खालचं ते पण नको, जास्त पण लागायला नाही, लागणार नाहीच म्हणा, पण आपलं केलेलं आहे आपलं व्यवस्थित <laughs> चाललेलं आहे करायचं मस्तपैकी. सगळं झालेलं, आता हे पापड्याच तेवढ्या राहिलेल्या. चला म्हटलं करून घेऊया. मस्त कशा पांढऱ्या शुभ्र दिसतात ना, छान. आणि इकडं पण आमच्या शेजारण्याने घातलेले आहेत, बघू शकता. ह्याच्यामध्ये जिरं पण टाकलंय, जिरं टाकलंय हे असं असं इकडं माझं चाललेलं आहे. हे जर काळपट दिसतंय ना, आणि हे बघू शकता हे कसं पांढरं शुभ्र दिसतंय. <laughs> चला घेतो करून आपलं मस्तपैकी. होतंय लगेच होतं, पटपट पट ऊन लागतंय तसं पटपट घालायचं. बघू शकताय असं. पळी मोठी आहे ना, त्याच्यामुळे मोठ्या होत्यात माझ्या. असं करायचं चाललेलं आहे मस्तपैकी. तुमचे झाले का सगळ्यांचे करून पापड बिपड सगळे? सगळे झाले. आता हे लास्ट ऊन लागते, घेते करून. चला.